दिनांक एकतीस मार्च दोन हजार बावीस रोजी भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यामध्ये बपेरा गावामध्ये एक वाघ जो आहे तो बावनथडी जो प्रकल्प आहे त्याच्या मायनरमध्ये संशयास्पदरित्या आढळलेला होता आणि प्रकरणामध्ये वनाधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तो वाघाचा जे मृतदेह आहे तो बाहेर काढला. दुसऱ्या दिवशी जे आहे वाघाचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि शवविच्छेदनामध्ये ज्या काही बाबी समोर आल्या त्यानुसार वन विभागाने पुढील तपास केला. त्या तपासामध्ये प्रकरणामध्ये गावातीलच स्थानिक पाच संशयितांना चौकशी करून त्यापैकी दोन आरोपींना जे आहे वन विभागाने अटक केलेली आहे. न्यायालयामध्ये ज्यावेळेस त्या लोकांना आपण सादर केलं त्यावेळेस न्यायालयाने सुद्धा सदर बाबीची गंभीर गंभीरपणे दखल घेतली आणि या लोकांना जे पाच दिवसांची वनकोठडी जी आहे ती दिलेली आहे. प्रकरणामध्ये अधिक तपास जो आहे तो वन विभागामार्फत सुरू आहे. या प्रकरणामध्ये इलेक्ट्रिक्युशन झालेलं आहे, वन्य प्राण्यांचा मृत्यू हा होतो. जो संबंधित आरोपी आहे त्याचं वय साधारणतः साठ वर्ष आहे आणि त्याचा मुलगा जो आहे तो इंजिनिअरिंग करतो. आरोपी तुळशीराम दशरथ तिल्हारे आणि त्याचा मुलगा शशिकांत तुळशीराम तिल्हारे हे दोन्ही जे आहेत ते बपेरा गावातले स्थानिक आहेत. विशेषतः याच्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी श्वान पथकाचं जे आहे आम्हाला सहकार्य केलं आणि तत्परतेने प्रकरणामध्ये जे आहे आम्हाला आरोपीपर्यंत पोहोचता आलं. सदर प्रकरणामध्ये आरोपी जो आहे मध्ये बरेचसे वन्य प्राण्यांचे हाडं वगैरे आढळलेले आहेत. इलेक्ट्रोक्युशन झाल्यानंतर बैलबंडीचा वापर करून त्याने वाघाचा मृतदेह जो आहे तो जवळच्या दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरच्या कॅनलमध्ये आणून टाकलेला होता. सदरचा प्रकार हा गंभीर आहे आणि वन विभाग त्याला कठोरात कठोर शिक्षा होईल त्या आरोपीला अशा प्रकारे प्रयत्न करणार आहे.